B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. B S E Investor Protection Fund, invest right to future bright, अर्थात योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य हे आपलं ब्रीदवाक्य आहे. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमात सहभागी होत आहेत राकेश रेजा, संचालक, राकेश रेजा ट्रेडिंग अकॅडमी आणि ज्येष्ठ अर्थतज्ञ, शेअर मार्केट विश्लेषक उदय तारदाळकर.
नमस्कार.
नमस्कार.
राकेशजी, उदयजी, दोघांचंही स्वागत आहे बंदा रुपयामध्ये. आपणही सगळ्यांनी मतदान केलेलं दिसतंय, स्टुडिओतल्या आपल्या सहकाऱ्यांनी मतदान केलंय.
हो, हो, हो. करेक्ट.
ओव्हरऑल महाराष्ट्रात जवळजवळ चोपन्न टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आणि मुळात लोकांना कुतूहल होतं मुंबईतल्या मतदानाबद्दल, कारण मुंबई फायनान्शियल कॅपिटल आहे, आर्थिक राजधानी आहे भारताची आणि मार्केट्सवर त्याचा आज काय परिणाम होईल याचं लोक खरंच कुतूहल आहे, उत्सुकता आहे. राकेशजी, ग्लोबल क्यू सगळे पॉझिटिव्ह आहेत आपल्याला, म्हणजे फेडचं अजूनही कभी हा कभी ना त्यांचं चाललंय इंटरेस्ट रेटबद्दल.
हो, हो. रेटबद्दल.
डो जोन चांगल्या ह्याच्यात आहे, नॅसडॅक चांगल्या ह्याच्यात आहे. आपल्याकडेही एफ I जरी सेलिंग असलं, जवळजवळ बत्तीस हजार कोटी त्यांनी सेल केलं, तरीसुद्धा डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स चांगला परफॉर्मन्स आहे.
मागच्या आठवड्यात.
आता आजच्या दिवशी मार्केट कसं रिॲक्ट होईल असं वाटतंय? कारण आपण बघितलं की प्रत्येक इलेक्शनच्या नंतर दुसऱ्या दिवशी थोडं मार्केटने रिॲक्ट केलेलं आहे, काय वाटतं?
अ, तर आ आपण आजची गोष्ट बघितली तरी त- कालचं आपण डो डावचं बघितलं तर डाव काल द- जवळजवळ दोनशे पॉईंट खाली बंद झालेला आहे.
हो.
पण तरी आपण जर मा सकाळचं जर नि- गिफ्ट निफ्टी बघितलं तर आज अ, जवळजवळ अठ्ठेचाळीस पण पॉईंट वरती दिसत होतं जेव्हा आपण सुरुवात केली त्याच्या अगोदर.
हो.
तर तो एकंदरीत आपण असं बघितलं की डावच्या निगेटिव्हिटीचा आज आपल्या मार्केटवर तसा काही परिणाम होत नाही आहे.
हां.
तर एकंदरीत जो आता ज निवडणूक होते आहे आणि त्याचा एकंदरीत रोजच्या रोज नवीन नवीन काहीतरी बातम्या येतात आणि रो आणि सोशल मीडियामुळे तर ॲक्च्युली इतकं हे झालं आहे, क्राऊड झालं आहे बातम्यांचं आणि न्यूजचं आणि इन्फॉर्मेशनचं की त्याच्यामुळे नेमका अंदाजच येत नाही की काय होणार आहे.
हो. हो हो.
कारण काही गोष्टी कोणी काय म्हणतं, कोणी प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आपल्याप्रमाणे <laughs> विश्लेषण करण्याचं आणि त्याच्यामुळे थोडासा गोंधळ आहे.
हो हो हो.
तर याच्यामुळे अजून लोकांना तसा अंदाज येत नाही आहे की नेमकं काय. तर मी तर असं म्हणेन की आजचं किंवा उद्याचं न बघता एक आठवडा अजून वाट बघायला पाहिजे. ज्यांना खरोखरच न लांब ला म्हणजे ला थोडासा लांब पल्ल्यासाठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांनी थोडंसं थांबायला पाहिजे.
हां.
एक अजून एक आठवडा वाट बघा आणि तिथून नेमकं तुम्हाला दिशा कळेल. हां, जे ट्रेडर आहेत त्यांनी या नेहमीचा उठा जो रोजची जी उलाढाल होते त्याचा त्यांना नेहमी फायदा होत असतो.
हं.
तर ट्रेडर्स लोकांना डेफिनेटली जेवढी जास्त उलाढाल होईल रोजच्या आत डेली त्यांना त्याचा फायदा उच घेता येतो आणि त्यांनी तो घ्यायला पाहिजे.
हो. बरोबर. उद्या हाच प्रश्न पण एक आणखीन की एक्झिट पोल जेव्हा येतील तेव्हा खरं तर जास्त व्होलॅटिलिटी आपल्याला मार्केटमध्ये दिसू शकते. आणि आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी ज्याला म्हणतो त्याच्यामुळे खूप काय काय अशा अफवाही हे होत आहेत, अनेक गुंतवणूकदारांना फसवलं जात आहे. आपण बघितलं एक सी ए महिला होती, त्यांनी जवळजवळ एक जवळजवळ शंभर कोटीची इन्व्हेस्टमेंट अशीच फसव्यातनं केलेली आहे याच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधनं, त्यात ते फसलेत. हेच ते इलेक्शनचे सतत प्रेडिक्शन द्यायची, यातनं एवढा गोंधळ झालेला आहे. आता हे काय वाटतं आपल्याला की जी volatility index, by the way एक पुण्याचे प्रेक्षक आहेत त्यांनी आम्हाला प्रश्न हे केला आहे की व्होलॅटिलिटी इंडेक्सला चंचलता निर्देशांक म्हणतात असं त्यांनी मला कळवलं आहे. त्याला आपण हां चांगला शब्द आहे, त्याला आपण अस्थिरता निर्देशांकही म्हणू शकतो.
चांगला शब्द वापरला.
काय वाटतं सिच्युएशनबद्दल?
मार्केट म्हटलं तर तिकडे ज्याला आपण म्हणतो की ते नेहमीच सेंटिमेंट्सवरती चालतं आणि सगळ्यात सोपी गोष्ट आहे की मार्केटमध्ये प्रेडिक्शन करणं म्हणजे काय तर सेंटिमेंट, आणि सेंटिमेंट म्हणजे काय कोणालाच माहीत नसतं असं म्हणतात.
हो हो
त्यामुळे मार्केट काल डाऊ जोन्समध्ये काय झालं, आज सकाळी सोन्याचा भाव किती आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मार्केट ठरतं. अजूनसुद्धा आपण बघितलं आपल्याकडे मार्केट एवढं स्ट्रॉंग आहे पण कालही सोन्याचा भाव वधारला. हे संकेत काय देतात तर एकूणच जगामध्ये जी अनिश्चितता आहे त्याचे संकेत देतात की सोन्याचे भाव अजूनही वाढते आहेत.
हं. हो.
आता आपल्याला माहिती आहे की कालच दुर्दैवी मृत्यू झाला इराणच्या अध्यक्षांचा, आणि ह्यात काळजीची बाब अशी आहे की इराणबरोबर भारताचे संबंध सुदृढ होत आहेत.
हो. हो.
ज्या छब्बर जे पोर्ट आहे तिकडे आपण दहा वर्षाचा आपण करार केला, म्हणजे स्थैर्य येता येता असं काहीतरी होतं आणि त्यामागे आता कुठल्या शक्ती आहेत काय आहेत वगैरे असे काय काय तर्क होतात, पण जो दुर्दैवी अपघात झाला त्यामुळे जे एकूणच आपण बघतोय की जी निगेटिव्हिटी जी कुठून येते तर ती या जे स्थैर्य नसल्यामुळे येते.
शंभर पोर्ट आहे, बरोबर आहे.
मार्केटचा विचार केला तर प्रत्येक एक्झिट पोल सगळे आपल्याला माहिती आहे की ते पंडित जाणकार आहेत आणि ते आपापला अंदाज बांधत असतात.
हो.
मी तर असं म्हणेन की बिचारा किरकोळ गुंतवणूकदार तो प्रत्येक ह्या एस्टिमेटबरोबर तो असा हेलकावे खात असतो आणि त्यांना पण नक्की माहीत नसतं काय होणार आहे.
हो, खरंच आहे.
त्यामुळे लोकांनी सावध राहावं एवढंच मी सांगू शकतो या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये, आणि एकदा निकाल येऊ दे आणि मग त्याप्रमाणे आपल्याला दिशा मिळेल.
बरोबर आहे. रिटेल इन्व्हेस्टरचं खरं नुकसान आहे याच्यात, या बातम्यांच्या गर्तेत तो जातो आणि आपल्या कार्यक्रमाचा उद्देश तो आहे की त्या रिटेल इन्व्हेस्टरचं कुठल्याही प्रकारे नुकसान होऊ नये. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
काय म्हणतो मार्केट?
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. प्री ओपनिंगला मार्केट निफ्टी जवळजवळ सत्त्याण्णव अंकांनी खाली आहे, तर सेन्सेक्स जवळजवळ एकशे बासष्ट अंकांनी खाली आहे. अर्थात अजून थोड्या वेळात ट्रेडिंग सुरू होईल, पण जी अपेक्षा होती की थोडं व्होलटाईल मार्केट आज राहील, कारण असं आपण ऑब्झर्व केलं आहे की प्रत्येक इलेक्शननंतर, प्रत्येक मतदानानंतर मार्केट्स थोडंसं आपल्याला खाली दिसतं. आपल्यासोबत आहेत राकेश रेजा आणि उदय तारदाळकर. राकेशजी, आपण बघितलं दहा वर्ष सतत बुलरन आहे हे गव्हर्नमेंट आल्यापासून सुद्धा. दहा वर्षातले आठ वर्षे धरून चाला की कोविड नंतर सुद्धा आपण बुलरन पाहिलेला आहे.
बरोबर.
प्रॉफिट बुकिंग आता हे सीझन प्रॉफिट बुकिंगचं असं वाटतं का की रिटेल इन्व्हेस्टरने आता काय करायला पाहिजे, कारण बुलरन त्यांनी बघितलेले आठ वर्ष, त्याचे फायदे त्यांना मिळाले असतील कदाचित, आता काय?
बरोबर.
आणि एक प्रश्न दोघांनाही कॉमन आहे की ही सिच्युएशन आता पहिल्यांदा आपण बघितलं की इक्विटी मार्केट, गोल्ड मार्केट आणि रिअल इस्टेट हे तिन्ही ॲसेट क्लास चांगले चाललेले आहेत आणि ही पण सिच्युएशन फार म्हणजे दुर्मिळ अशी म्हणता येईल.
ओके. बरोबर.
त्याबद्दल दोघांचं मत मला जाणून घ्यायला आवडेल.
तर प- पहिल्यांदा मला असं सांगायचं आहे की हा ॲक्च्युली लोकांचा तसा गैरसमज आहे की जेव्हा मार्केट स्टॉक मार्केट वरती असतो तेव्हा गोल्ड चालत नाही.
हं. हं.
ॲक्च्युली ते दैनंदिन जीवनात तसं दिसतं, पण ॲक्च्युली लाँग रनमध्ये असं बघितलं तर जेव्हा जेव्हा आपलं ग स्टॉक मार्केटमध्ये तेजी असते त्याच वेळेस कद पुष्कळदा आपण बघणार की गोल्डमध्ये पण तेजी असते, त्याच वेळेस रिअल इस्टेटमध्ये पण तेजी असते.
हो.
आणि जेव्हा तेजी नसते तेव्हा ती कुठेच नसते खरं.
हं.
ओके, तर हे जे चालू आहे, परत दुसऱ्या आपण असं म्हटलं की मागच्या दहा वर्षात आपण बुल रन बघतोय, बघ बुल रन कुठपर्यंत चालेल हे तसं कोणी सांगू शकत नाही, पण दहा वर्ष चालू आहे म्हणून तो आता आपण प्रॉफिट बुकिंगच्या या लेवलला आलो आहोत का, हा महत्त्वाचा प्रश्न.
हं. हां. बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
तर खरं म्हटलं ना तर मार्केटमध्ये अजून पण आपण जसं बघितलं तर एक निर्देशांक असतो, त्याला आपण म्हणतो पी रेशो, की जे आपल्याला कळतं की महारा महा जो मार्केट आहे ते सध्या कोणत्या लेवलला ते मार्केट म्हणजे ट्रेडिंग करत आहे, हायेस्ट लेवलला आहे का त्याच्यात अजून काही स्कोप आहे वरती जाण्याचा.
हो. हो.
तर आपण बघितलं तर पी सध्या एकवीसच्या जवळपास आहे, म्हणजे अजून पण जो प्रॉफिट आहे कंपन्यांचा तो त्या लेवलला आहे की जे जिथं आपण आहोत तिथे ते अगदी रिझनेबल आहे.
हो. बरोबर.
अजूनही वरती जाण्याचे स्कोप आहे, म्हणजे अजून इथून हजार दीड हजार पॉईंट वरती जाण्याचा स्कोप आहे मार्केटला, जिथं आपण म्हणू शकतो की जिथे एक थोडीशी प्रॉफिट बुकिंग यायला पाहिजे.
हं.
तर अजून तसं काही प्रॉफिट बुकिंगचं मार्केटच्या फंडामेंटल्समध्ये तसं काही हे नाही आहे की तुम्ही चेंज नाही की तुम्ही प्रॉफिट बुकिंग करायला पाहिजे.
चेंज नाही. बरोबर आहे.
परंतु पुश बाकी ज्या गोष्टी असतात की ग्लोबल अनसर्टन्टी आणि आपल्या आता सध्या भारतात समजा इलेक्शन होत आहेत त्याचे अनसर्टन्टी, ह्या गोष्टी असतात, त्या त्या तात्कालिक कारणं होऊ शकतात तिथे थोडी थोडीफार आपल्याला एक प्रॉफिट बुकिंग येताना दिसेल किंवा क्रॅश होताना दिसेल.
हं. बरोबर.
म्हणजे लोकांना पुढचं मागच्या आजची परिस्थिती तशी चांगली आहेत, पण लोक आजच्या परिस्थितीत ॲक्च्युली बाय करत नाही.
बरोबर.
लोकांना बाय करायचं असतं ते पुढच्या दोन किंवा तीन वर्षात काय परिस्थिती निर्माण होईल त्या हिशोबाने रेट ॲक्च्युली फिक्स होत असतात आणि त्या हिशोबाने जी अनसर्टन्टी होईल किंवा काय होईल ते नंतर बघता येईल.
हो. बरोबर, बरोबर.
पण सध्या तरी मार्केट अगदी व्यवस्थित रेटवर म्हणजे चांगल्या स्थितीत आहेत आणि अजून वरती जाण्याची स्कोप आहे.
बरोबर. उदय, सेम प्रश्न तुला. आणि दुसरं म्हणजे जसं आपण म्हटलं की हे तिन्ही ॲसेट क्लास चांगले चालले आहेत. एक आपल्याकडे असा वर्ग आहे की तो सगळा त्याचा पैसा फिक्स डिपॉझिटमध्ये टाकतो. ठीक आहे, प्रत्येकाचा चॉईस असतो. मग ते कॅपिटल ॲप्रिसिएशनपेक्षा कॅपिटल प्रोटेक्शन किंवा कडे बघतात. काय वाटतं तुला?
तीन गोष्टींचा जो आपण मागाशी उल्लेख केलात की सोन्याचा भाव, आता सोन्याचा भाव आपण वेगळा ठेवू आणि स्टॉक मार्केट आणि रिअल इस्टेट वेगळं ठेवू.
हो.
म्हणजे तर एकूण विचार केला तर गेल्या पाच वर्षामध्ये सोन्यानी या कॅपिटल मार्केटचे जे जो सी ए जी आर म्हणतो की ॲव्हरेज रिटर्न्स आहेत त्याच्यावर कुरघोडी केली आहे.
हं. हो. हो.
पण सोन्यामध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती ज्याला आपण म्हणतो की संयम राखावा लागतो, पेशन्स राखावे लागतात.
हो.
सहा सहा सात सात वर्ष तुम्हाला सोन्यामधून तसा म्हणा म्हणावा तसा परतावा मिळत नाही.
हो.
मुळात सोन्यात तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा परतावा या दृष्टीने करता का? भारतात तरी हा मोठा एक प्रश्नचिन्हच आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे आणि आता खूप असे किरकोळ गुंतवणूक आहेत जे स म्हणजे सरकारी गोल्ड रोख्यांमध्ये किंवा ई टी एफमध्ये गुंतवणूक करतात, खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे निर्यात आपण आयात पण कमी करतो सोन्याची, ती एक सुखावह गोष्ट आहे.
हो.
आता आपण जर विचार केला की मार्केट वरती जाते आणि त्याचबरोबर रिअल इस्टेट वरती जाते, जेव्हा प्रॉफिट बुकिंग होतं तेव्हा पैसे कुठे टाकायचे हा प्रश्न असतो आणि तेव्हा खूपशा वेळेला सोनं हा पहिला पर्याय नक्कीच असतो आणि रिअल इस्टेट हा पण एक दुसरा पर्याय आहे.
हं, हं. हो.
म्हणजे एक सेकंड होम ही एक मोठी मध्यम वर्गामध्ये एक क्रेज आहे. तर त्या दृष्टीने रिअल इस्टेटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पैसे येतात. पण ओव्हरऑलच बघितलं तर इन्फ्रास्ट्रक्चरमुळे जे काही आमूलाग्र बदल घडलेत भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा चांगला परिणाम आपल्याला दिसतोय आणि त्याच अनुषंगाने ही गुंतवणूक होत असते.
हं. हं.
आता राहता राहिला गुंतवणूकदारांचा प्रश्न की त्यांनी या सगळ्यामध्ये काय म्हणजे त्यांचा कल कुठे असावा, तर तो अर्थातच एक ज्याला आपण म्हणतो की वैयक्तिक प्रश्न असतो.
हो. हो.
आणि असे पण काही ज्याला आपण म्हणतो की सिनियर सिटीजन्स आहेत ते सात टक्के आठ टक्के असे सेफ गुंतवणुकीमध्ये करतात, पण जेव्हा तुमची महागाई सहा टक्के असते तेव्हा तुमच्या खिशात अक्षरशः एक रुपया पडत असतो.
हो.
त्यामुळे त्यांनी तो पुनर्विचार करायला पाहिजे.
बरोबर, बरोबर आहे.
आणि तुम्ही जर तीन वर्षाचं Fixed Deposit ठेवता तर तीन वर्षाचं एस आय पी का करत नाही, हा एक मोठा प्रश्न त्यांना, आणि त्यासाठी त्यांनी आपल्या सल्लागारांचा सल्ला घेऊन ह्यामध्ये व्यवस्थित गुंतवणूक करावी असं माझं म्हणणं आहे.
हो. बरोबर आहे. राकेशजी, इन्फ्रास्ट्रक्चर स्टोरी प्रत्येकजण त्याबद्दलच बोलतंय. ही इंटॅक्ट कुठलंही गव्हर्नमेंट आलं तरी ती तशीच इंटॅक्ट राहील असं वाटतं. आता जर आपण बघितलं, डिफेन्स रॅली जी पाहिली काल, भारत इलेक्ट्रॉनिक्सचे रिझल्ट्स आले, अपेक्षेपेक्षा खूप चांगले रिझल्ट्स आले.
बरोबर. बरोबर.
डिफेन्स रॅली आहे, रेल्वे रॅली आहे, रोड्स रॅली आहे. काय वाटतं या स्पेसबद्दल आता?
तर हे जे स्पेस आहे ही आणि ही याच्यात ना जी डेव्हलपमेंट आहे ती कंटिन्यूज राहणार. त्याचं ग गव्हर्नमेंट येण्याने किंवा चेंज होण्याने त्याच्यात काही फरक पडत नाही.
हो.
किंवा जेव्हा जेव्हा आपण मागच्या आज नाही, आपण मागच्या तीस वर्षाचा जर इतिहास बघितला, जेव्हापासून आपण आपली जी इकॉनॉमी आहे ती ओपन केली आणि आपण ग्लोबलायझेशनच्या जे जो काळ होता तिथून आपण सुरुवात केली, आपण तिथून जर बघितलं तर प्रत्येक गव्हर्नमेंटने ज्या त्यावेळेस जी पॉलिसी एक प्रकारे सुरू झाली तीच पॉलिसी मागच्या तीस वर्षात आपण कंटिन्यूच ठेवतो.
हो, हो. हो. बरोबर आहे.
गव्हर्नमेंट चेंज होतं, त्याच्यात थोडाफार बदल होतो, एखाद्या सेक्टरला जास्त व वरती आणलं जातं, दुसरा सेक्टर, पण टोटली जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे ते कंटिन्युअसच राहणार आहे. आणि त्याच्यामुळे ज्या ज्या कंपन्या किंवा जे जे सेक्टर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे आहेत आणि त्याच्यात आता नवीन एक भर जी पडते ती ए आयची पडते, Artificial intelligence.
हं. हो.
आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा पण ॲक्च्युली या या क्षेत्रात खूप परिणाम होणार आहे, कारण डिफेन्स वगैरे सारख्या गोष्टी ज्या आहेत त्या नुसत्याच आता मेकॅनिकल गोष्टींवर डिपेंड नसतात, त्याच्यात इलेक्ट्रॉनिक्सचा खूप मोठा भाग आहे.
हो. हो. बरोबर आहे.
डिफेन्स हा सगळं ऑटोमेशनवर चालतं, तर त्या ऑटो ऑटोमेशनमध्ये ए आयचा खूप मोठा भाग आता येणार आहे. आणि त्याच्यामुळे ज्या नवीन कंपन्या ज्या टोटली ए आयवर डिपेंडंट म्हणजे डेव्हलपमेंट करतायत त्यांचं एक नवीन आपल्याला क्षेत्र आता वरती येताना दिसणार आहे.
हो. बरं, एक निश मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र पण आता उदयास येते. उदय, तुला मी त्याबद्दल विचारेनच. एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसांचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता. B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. मार्केट थोडं रिकवर झालं आहे. सेन्सेक्स त्र्याऐंशी अंकांनी डाऊन आहे, निफ्टी दहा अंकांनी डाऊन आहे. जे प्री ओपनिंग बघितलं त्यापेक्षा थोडी सुधारणा आपल्याला दिसते. आज आपल्यासोबत आहेत राकेश रेजाजी आणि उदय तारदाळकर. उदय, माननीय पंतप्रधानांनी खूप काल एक चांगलं वाक्य, एक स्टेटमेंट केलं बँकिंग सेक्टरबद्दल. जवळजवळ तीन लाख कोटीचा नेट प्रॉफिट बँकिंगकडनं आहे. आर बी आयकडे डिव्हिडंड जे आहे ते पण जवळजवळ एक लाख कोटीच्या घरात आहे. बँकिंग स्पेस कशी वाटते गुंतवणूकदारांच्या दृष्टीने, परकीय गुंतवणूकदार ॲज वेल ॲज रिटेल इन्व्हेस्टरच्या दृष्टीने?
बँकिंगचा विचार केला तर ज्या सरकारी बँका आहेत त्या आता खूप सुस्थितीत आहेत. अर्थात दोन हजार आठ सालापासून मोठ्या प्रमाणावरती त्यांचा जो एक वनवास काळ आपण बघितला आणि अर्थात सगळ्यात महत्त्वाचं काय होतं तिकडे तर जी बुडीत कर्ज होती आणि त्या बुडीत कर्जांमुळे त्यांच्या भांडवलावरतीच घाला यायचा आणि वरचेवर म्हणजे जवळजवळ तीन लाख करोड हे तर सरकारने पुनर्भांडवलासाठी वापरले.
हं. हो. हो हो.
आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसला जेव्हा फायनल बजेट आलं जुलैमध्ये, तेव्हा सगळ्या बँकांचं एक सुस्थितीत आणण्यासाठी काही पावलं उचलली गेली आणि आता सध्या आपल्याकडे फक्त बारा बँका आहेत.
हो. हो.
बऱ्याच बँकांचं मर्जर केलं आणि अर्थात एन सी एल टीच्या या माध्यमातून बरीच बुडीत कर्ज सगळी ती म्हणजे त्याची रिकव्हरी झाली काही प्रमाणात आणि त्या बँका तर सुदृढ झाल्या. आता एकेकाळी महाराष्ट्र बँक ही इतकी त्याची परिस्थिती खालावली होती, आजच्या घडीला बघितलं तर त्यांचा जवळजवळ बेस्ट परफॉर्मर आहे आणि हा एक मोठा बदल घडून आला आहे.
बेस्ट परफॉर्मर आहे ती आता.
आणि त्याचं एक द्योतक म्हणून मी सांगतो की जुलैमध्ये आता जेव्हा नवीन बजेट येईल, म्हणजे सरकार कुठलंही येऊन दे, त्यांना मोठ्या प्रमाणावरती ज्याला आपण म्हणतो की पैसे सरकारला कुठून जमा जमा करायचे, कारण आपण नेहमी डेफिसिट फायनान्सिंगमध्ये असतो, तर तेव्हा ह्या सगळ्या बॅ बँकांच्या ज्या सरकारचा जो स्टेक आहे तो सरकार नक्कीच आपला कमी करेल आणि वरच्या भावामध्ये सरकार आपल्या फायदा करून घेईल आणि त्याचा अर्थातच चांगल्या कॅपिटल एक्सपेंडिचरला उपयोग करता येईल असा एकंदरीत कल दिसतोय सध्या तरी.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. राकेशजी, कन्झम्पशन सेक्टर, कारण आता हिरो मोटर्सचे नंबर चांगले आहेत, महिंद्रा अँड महिंद्रा म्हणजे ट्रॅक्टर सेल्स आमचे चांगले आहेत, म्हणजे रुरल इकॉनॉमी कुठे कुठे हळूहळू डेव्हलप होते.
बरोबर. हां, करेक्ट.
एफ एम सी जीचा गायडन्स तसा चांगला आहे, हिंदुस्तान युनिलिव्हर असेल काय असेल, आणि हॉटेल्स असतील, एअरलाईन इंडस्ट्री असतील, काय कन्झम्पशन सेक्टर सांगतोय गुंतवणूकदारांना?
बघा, एकंदरीत कन्झम्पशन सेक्टरमध्ये आपल्याला हेच बघ आपण हे बघतो की रुरल जो एरिया आहे ते रुरल एरियामध्ये ॲक्च्युली कशी डिमांड आहे.
हं.
तर आपण खरं मग बघितलं तर याचं एक द्योतक असतं की मोटरसायकल आहे ना, हा खरं मोटरसायकल आणि ट्रॅक्टर ह्या दोन गोष्टी अशा आहेत की जे खरं म्हणजे ॲक्च्युली आपल्याला सांगतं की तिथे डेव्हलपमेंट आणि तिथे मागणी कशी आहे.
हं. हो.
कारण आपण नुसतं हे बघू शकत नाही की डाळ भा डाळ आणि तेल आणि हे ह्या खूप सा सामान्य गोष्टी असतात.
हां.
पण मोटरसायकल ही अशी गोष्ट असते की जी सांगते की रुरल डेव्हलपमेंटमध्ये खरी डिमांड आहे की नाही आहे.
हो.
कारण त्यांची जी पहिली चॉईस असते ती कार नसते, ती असते मोटरसायकल. त्यांची गरज पण असते ती, कारण तिथले रोड्स आणि तिथल्या त्या त्या हिशोबाने त्यांना पहिली त्यांची नीड असते ती मोटरसायकल.
बरोबर आहे. हो, खरंच आहे. हं.
तर जर मोटरसायकलचा सेल चांगला आहे तर डेफिनेटली it indicates की तिथे ग्रामीण भागात चांगली एक मागणी तयार होते आहे.
हं.
आणि जर तिथे ग्रामीण भागात जर मागणी चांगली आहे तर त्याचा आपल्याला फरक एफ एम सी जी सेक्टरमध्ये पण दिसेल आणि बाकीचे कन्झ्युमर ड्युरेबल किंवा कन्झ्युमर कन्झम्पशनमध्ये पण दिसेल.
हं. बरोबर आहे.
तर आणि ते सध्या तरी खूप चांगलं दिसतं असं माझा तरी अंदाज आहे की ग्रामीण क्षेत्रात आता सध्या चांगली मागणी आहे.
मी त्या सेक्टरकडे बघायला हरकत नाही.
राईट.
उद्या एक शेवटचा प्रश्न, निश मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आता म्हणतात की चायना प्लस वनचा आपण मॅन्युफॅक्चरिंगला खूप फायदा झाला, आपण काही प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह पाहिली. एक थोडक्यात काय सांगतात की ऑटो एन्सिलरी आहेत, बऱ्याच सेक्टरमध्ये ह्या ज्या निश कंपन्या आहेत त्या गुंतवणूकदारांसाठी अतिशय चांगल्या ठरू शकतात.
सर्वप्रथम दर्शकांना सांगू इच्छितो की निशचा उगम कुठून झाला, तर ॲमेझॉननी सर्वप्रथम पुस्तकं विकण्यासाठी ऑनलाईन सुरू केलं आणि बघता बघता ॲमेझॉन म्हणजे एक अवाढव्य कंपनी झाली.
हो.
म्हणजे एक छोटीशी संकल्पना ज्याचा चांगला फायदा झाला. तसाच आता तुम्ही म्हणालात तसं की ऑटो कॉम्पोनंट्स आहेत, त्यामध्ये फक्त आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करू.
हो.
काही काही असे सर्व्हिस रिलेटेड प्रॉडक्ट्स आहेत का जिकडे किंवा प्रॉडक्ट्स आहेत जिकडे हे आता एक नवीन गुंत जे उद्योजक आहेत ते वेगवेगळ्या तऱ्हेची आर एन डी करत असतात स्वतःचा, म्हणजे त्या सरकारचा काही सहभाग नसताना, आणि त्यातून ते नवीन नवीन उद्योजकांच्यासाठी ह्यासाठी वापर करतात भांडवलाचा, आणि त्यातून या संकल्पना येतात.
हो.
आणि या संकल्पनाचा फायदा असा होतो की आता अगदी ए आयपासून तुम्ही जर विचार केला तर कशा तऱ्हेने ग्राहकांना सर्व्हिस देता येईल किंवा कुठलेही प्रॉडक्ट देता येईल ह्याचा त्यांना फायदा करता येतो. आणि सरकार मुद्रा लोनतर्फे पण त्यांना कर्ज देतच, त्याशिवाय स्किल इंडियाच्या मार्फत त्यांना मोठ्या प्रमाणात प्रशिक्षण मिळतं.
हो.
त्यामुळे ज्याला आपण म्हणतो की आता आजचा हा युवक आहे हा नोकरी शोधण्याच्या ऐवजी नोकरी देणारा होऊ शकतो आणि या दोन तीन वर्षाआधी सातत्य टिकलं पाहिजे असा
बरोबर आहे. आणि त्याची गरज आहे आपल्याला की आपण अधिकाधिक ऑन्टरप्रेनर्स रोजगार निर्माण व्हायला पाहिजे, की एक जॉब पॉलिसीसुद्धा यायला पाहिजे असे एक डिमांड आहे, कारण अनएम्प्लॉयमेंट थोडंसं आव्हान आत्ता दिसतंय.
रोजगार निर्माण होईल.
उदयजी, राकेशजी सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, पुन्हा भेटूया शुक्रवारी नऊ ते साडेनऊ आपल्या बंदा रुपयामध्ये आपल्या सह्याद्री
नमस्कार.
नमस्कार.
वाहिनीवर. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.